Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे आपल्या प्रिय चॅनेल करुणासागरमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत खास आणि ज्ञानवर्धक असणार आहे. मरण आलं तरी चालेल, पण शनिवारी अशी चूक कधीच करू नका. मातांनो, भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आणि महत्त्वाचे आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट सोडला तर तुम्हाला कधीही जीवनात यश मिळणार नाही, कारण शनिवार हा कोणताही सामान्य दिवस नसतो. मित्रांनो, हा दिवस स्वतः शनी महाराजांचा असतो आणि त्यामुळे हा दिवस अत्यंत चमत्कारिक आणि खास मानला जातो. म्हणून तुम्हा सर्वांनी आजचा व्हिडिओ पूर्ण पाहायलाच हवा. शनिवार हा अत्यंत खास आणि चमत्कारिक दिवस असतो. या दिवशी कोणतीही चूक चुकूनही करू नये. जो भक्त जाणून बुजून किंवा अनजाणे अशा चुका करतो त्याचे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. मातांनो आणि भगिनींनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या समजेल की शनिवारी कोणते असे काही विशेष कार्य आहेत जे चुकूनही करू नयेत. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची आहे. मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती क्रमाक्रमाने सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट पाहिलात तर अर्धवट ज्ञान मिळेल आणि त्याचा गंभीर पाप लागू शकतो, कारण हा दिवस स्वतः भगवान शनी महाराजांचा असतो आणि जो कोणी भगवान शनिदेवाचा व्हिडिओ पाहत नाही तो एका प्रकारे त्यांना नाकारत आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, धन दौलत आणि ऐश्वर्य नको आहे का? म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ कधीही मध्येच सोडून जाऊ नका, कारण भगवान शनिदेव हे कोणतेही सामान्य देवता नाहीत. शनिवार हा फारच पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी काही गोष्टी अशा असतात ज्या चुकूनही करू नयेत. आता या सर्व गोष्टी क्रमाक्रमाने जाणून घेऊया. मातांनो आणि भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते, तर चला जाणून घेऊया. येथे मी तुम्हाला शनिवारच्या दिवसाबद्दल काही महत्त्वाची माहिती देणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयांवर चर्चा करू, म्हणून व्हिडिओ अखेरपर्यंत पहा आणि जर तुम्ही अजूनही चॅनेल सबस्क्राईब केले नसले तर त्वरित सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला एक लाईकही नक्की द्या आणि कमेंटमध्ये जय शनिदेव नक्की टाईप करा. चला पुढे जाऊया. शनिवारी काही विशिष्ट कार्य करणे आणि न करणे याचे नियम आहेत जे हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आपल्या हिंदू शास्त्रांमध्ये सांगितले गेले आहे की शनिवारचा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी केलेल्या काही गोष्टी शुभ फल देणाऱ्या असतात. हिंदू शास्त्रांमध्ये असेही सांगितले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की शनिवारी एक उपाय आहे ज्यामध्ये तुम्ही मोहरीच्या तेलाचा छोटासा उपाय नक्की करावा. यामुळे व्यक्ती एका रात्रीत कोट्यधीश होऊ शकतो. हा उपाय आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगू, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. मित्रांनो, चला क्रमाक्रमाने सर्व गोष्टी जाणून घेऊया. मित्रांनो, सहा ते सात मिनिटे वेळ काढून भगवान शनिदेवाचा हा व्हिडिओ नक्की पहा.
कारण काही चुका नकळत आपल्याकडून घडतात, ज्यांचा पश्चाताप आपल्याला संपूर्ण आयुष्यभर करावा लागू शकतो. त्याचबरोबर आम्ही तुम्हाला असे काही उपायही सांगणार आहोत ज्यामुळे तुम्ही भगवान शनिदेवाच्या क्रोधाऐवजी त्यांची कृपा प्राप्त करू शकता आणि त्यांच्या कृपेमुळे तुम्हाला केवळ लाभच लाभ मिळेल. म्हणून मातांनो आणि भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की शनिदेवाला समर्पित शनिवारचा दिवस अनेक अर्थांनी विशेष आहे. या दिवशी जो कोणी भगवान शनिदेवाची पूजा प्रामाणिकपणे आणि संपूर्ण विधी विधानाने करतो त्याची दुःख आणि संकटे भगवान शनिदेव दूर करतात. प्रत्येक व्यक्तीला ही इच्छा असते की तो जिवंत असेपर्यंत शनीची वक्रदृष्टी त्याच्यावर पडू नये, पण असे होत नाही. प्रत्येक माणसाला कधी ना कधी शनीची वक्रदृष्टी सहन करावीच लागते. शनिदेव असे देवता आहेत की जर त्यांची कृपा कोणावर झाली तर ते त्या व्यक्तीला अपार यश आणि समृद्धी देतात, पण जर ते रागावले तर व्यक्तीला पै पैसाठीही मोहताज करतात. अनेकदा नकळत अशा चुका घडतात ज्यामुळे शनिदेव रागावतात. तर त्या कोणत्या सात गोष्टी आहेत ज्या शनिवारी चुकूनही करू नयेत, जाणून घेऊया. शनिवारचा दिवस भगवान शनिदेवाच्या पूजा उपासनेसाठी समर्पित मानला जातो. शनिवारच्या दिवशी शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्यासमोर तेलाचा दिवा प्रज्वलित करून ठेवला जातो. याशिवाय शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचे दान देखील केले जाते. शनिवारी तेलाचे दान करणे लाभदायक मानले गेले आहे, पण या दिवशी बाजारातून मोहरीचे तेल विकत घेऊ नये. जो व्यक्ती शनिवारी मोहरीचे तेल विकत घेतो त्याच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या आणि संकटे येतात. मांस, मद्य आणि तामसिक अन्नाचे सेवन करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी तामसिक अन्नाचे सेवन टाळावे. तसेच मांस आणि मद्याचे सेवन देखील करू नये. जे लोक तामसिक अन्न खातात त्यांना शनीच्या अशुभ प्रभावांना सामोरे जावे लागते. विशेषतः ज्या व्यक्तीवर शनीची दशा चालू आहे त्याने शनिवारी तामसिक अन्नाचा पूर्णपणे त्याग करावा. घरातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. शनिदेव अशा लोकांवर अत्यंत नाराज होतात जे वडीलधाऱ्यांचा अनादर करतात, विशेषतः आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचा. म्हणून घरातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. त्याचप्रमाणे कोणत्याही लहान कर्मचारी किंवा दुर्बल व्यक्तींशीही वाईट वागणूक देऊ नये. शनिवारी घराबाहेर पडताना वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊनच बाहेर पडा. लोह, तेल, काळे वस्त्र, तीळ शनिवारी खरेदी करू नका. शनिवारी लोखंड, तेल आणि काळ्या वस्त्रांचे दान करणे शुभ मानले जाते, पण या दिवशी या सर्व वस्तू कोणाकडूनही उधार घेऊ नयेत किंवा स्वतः विकत घेऊ नयेत. मान्यतेनुसार शनिवारी या वस्तू विकत घेतल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. शनिवारी मीठ, मोहरीचे तेल आणि लोखंडाच्या वस्तू विकत घेऊ नयेत. असे केल्याने आर्थिक तंगी येते आणि व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीवर वाईट परिणाम होतो. त्यामुळे कधीही हे करू नका. शनिवारी बूट चप्पल विकत घेणे वर्ज्य मानले गेले आहे. जे लोक या दिवशी पादत्राणे विकत घेतात त्यांना शनी दोष लागू शकतो आणि त्यांच्या जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात.
शनिवारी नवीन बूट चप्पल विकत घेण्याऐवजी काळे बूट चप्पल दान करणे अधिक चांगले असते. शनिदेव न्याय आणि गरिबांचे रक्षक मानले जातात, म्हणूनच शनिवारी गरीब आणि कामगार वर्गाला त्रास देऊ नये किंवा त्यांच्याशी अपशब्द वापरू नयेत. त्यांचा हक्क हिरावून घेऊ नका, अन्यथा शनिदेवांच्या कुदृष्टीतून तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. शनिवारी केस आणि नखे कापणे अशुभ मानले जाते. असे केल्याने शनिदोष लागू शकतो. त्यामुळे शनिवारी दाढी करणे आणि केस कापणे टाळा. शनिवारी जेव्हा मंदिरात जाता तेव्हा शनिदेवांच्या डोळ्यांमध्ये चुकूनही पाहू नका आणि त्यांच्या समोर उभे राहू नका. मान्यता आहे की जो कोणी शनिदेवांच्या डोळ्यांत पाहतो त्याचा त्यांना राग येतो. शनिवारी दारू आणि मांस मद्याचा स्पर्शही करू नका. अशा तामसिक गोष्टींचे सेवन करणाऱ्यांवर शनीचा कोप होतो. तसेच अशा व्यक्तींवर शनिग्रहाचा अशुभ प्रभाव पडतो. शनिदेवांच्या कोपापासून वाचायचे असेल तर शनिवारी चुकूनही काळे तीळ खाऊ नका आणि विकत घेऊ नका. शनिदेवांना काळे तीळ अतिशय प्रिय आहेत, म्हणूनच या दिवशी फक्त दान करणे शुभ मानले जाते. शनिवारी लोखंडाच्या वस्तू विकत घेऊ नयेत. जर तुम्ही शनिवारी गाडी किंवा कोणत्याही लोखंडाच्या वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तो पुढे ढकला. धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी लोखंडाच्या वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. शनिवारी तुम्ही मीठ विकत घेत असाल तर त्वरित ते थांबवा. शनिवारी मीठ विकत घेणे अत्यंत अशुभ मानले जाते, कारण यामुळे घरात दरिद्रता येते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह निर्माण होतो. शनिवारी काळ्या उडीद डाळीचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते, पण या दिवशी काळी डाळ विकत घेऊ नये. असे केल्याने शनिदोष वाढतो. शनिवारी काळ्या रंगाचे बूट विकत घेणे टाळावे. जे लोक शनिवारी काळ्या रंगाचे बूट विकत घेतात त्यांना यश मिळण्यास खूप वेळ लागतो. चला जाणून घेऊया शनिवारी कोणता उपाय केल्याने व्यक्तीचे नशीब एका रात्रीत बदलू शकते. त्याच्या भाग्यात कधीही दुःख, वेदना, समस्या, अडचणी येणार नाहीत आणि त्याला फक्त लाभच लाभ होईल. मित्रांनो, चला जाणून घेऊया. मित्रांनो, जर अजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल आणि चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. या उपायांच्या प्रभावाने तुम्हाला असा लाभ मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत वाद होत असतील, ज्यामुळे घराचे वातावरण अशांत होत असेल, तर पूर्व फाल्गुनी नक्षत्रात एक मातीचा दिवा घ्या आणि त्यात चार कापराच्या टिक्या ठेवून प्रज्वलित करा. आता त्या दिव्याने संपूर्ण घरात धूप दाखवा आणि नंतर तो दिवा घराच्या मंदिरात ठेवा, पण विझवू नका. जर तुम्हाला राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात आपले स्थान मजबूत करायचे असेल तर पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात एक रिकामा माठ घ्या, मात्र त्यावर झाकण लावलेले असावे. झाकण पडू नये यासाठी कपड्याने किंवा धाग्याने ते व्यवस्थित बांधा आणि मनात आपल्या इष्ट देवतेचे स्मरण करत तो माठ वाहत्या पाण्यात सोडून द्या. जर तुमच्या जीवनात प्रत्येक काम अधिक चांगल्या प्रकारे व्हावे आणि शुभ फळ प्राप्त व्हावे तर आजच्या दिवशी तुम्ही धाक किंवा पलाश वृक्षाची उपासना करावी.
जर संपर्कात कुठे हा वृक्ष उपलब्ध असेल तर त्याच्या मुळांना पाणी घाला. तसेच आजच्या दिवशी ढाक किंवा पलाश वृक्षाला कोणतीही हानी पोहोचवू नये आणि त्याच्याशी संबंधित वस्तूंचा वापर टाळावा. यामुळे तुम्हाला शुभ फळ मिळेल. पण जर जवळपास हा वृक्ष उपलब्ध नसेल तर त्याचे चित्र डाउनलोड करून आपल्या जवळ ठेवा आणि प्रणाम करा. जर तुमच्या व्यवसायात मंदी चालू असेल आणि काम पुढे जात नसेल तर आजच्या दिवशी एक मातीचे भांडे घ्या आणि त्यात मध भरून त्यावर झाकण ठेवा. हे भांडे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात ठेवा आणि संपूर्ण दिवस तसेच ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या मधाने भरलेल्या मातीच्या भांड्याला आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी प्रार्थना करून एखाद्या शांत ठिकाणी सोडून द्या. जर तुम्हाला धन, धान्य आणि भौतिक सुखात वाढ करायची असेल तर आजच्या दिवशी एक पलाश फूल आणि एक एकाक्षी नारळ घ्या. जर तुम्हाला ताजे पलाश फूल न मिळाले तर पंसारीच्या दुकानातून वाळलेले पलाश फूल आणू शकता, ते सहज उपलब्ध होईल. आता त्या पलाश फुलाला आणि एकाक्षी नारळाला एका पांढऱ्या कापडात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा किंवा घरात जिथे धन ठेवले जाते तिथे ठेवा. जर तुम्ही शनीच्या ढय्याच्या प्रभावापासून वाचू इच्छित असाल तर आजच्या दिवशी एका वाटीत मोहरीचे तेल घ्या आणि त्यात एक रुपयाचा नाणे टाका. आता त्या वाटीत स्वतःचे प्रतिबिंब पाहण्याचा प्रयत्न करा आणि नंतर त्या तेलासह नाणे दान घेणाऱ्या व्यक्तीस दान करा. ही कृती आज शनिवारपासून सुरू करून पुढील सात शनिवारी सतत केली तर ती अधिक शुभ फल देणारी ठरेल. उर्वरित हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. जर तुमची तब्येत काही दिवसांपासून ठीक नसेल तर स्वास्थ्य सुधारण्यासाठी किंवा चांगल्या आरोग्यासाठी आजच्या दिवशी ज्वारीच्या पिठाची भाकरी करून गाईला खाऊ घाला आणि हात जोडून आशीर्वाद घ्या. पण जर तुम्ही ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवू शकत नसाल तर ज्वारीचे पीठ किंवा संपूर्ण ज्वारीच्या दाण्यांचे मंदिरात दान करा. जर तुम्ही तुमच्या नव्या व्यवसायाशी संबंधित कोणत्याही कायदेशीर समस्येत अडकलात तर त्यातून सुटण्यासाठी आजच्या दिवशी शनिस्तोत्रात दिलेल्या शनिदेवाच्या मंत्राचा जप करा. अधोदृष्टी नमस्तेस्तु सावर्ट नमोस्तुते नमो मंदगदेतुभ्य निस्तशाय नमोस्तुते. जर तुम्हाला तुमच्या सुख समृद्धीत वाढ करायची असेल तर आज गाईचे शुद्ध देसी तूप आणि एका कापराची डबी मंदिरात दान करा. त्याचबरोबर मंदिरात जाऊन त्या कापराच्या डबीतून एक कापराची टिकली काढून स्वतःच्या हाताने प्रज्वलित करा आणि भगवंताची आरती करा. उर्वरित कापराची डबी मंदिरातच ठेवा. जर तुम्हाला तुमच्या एखाद्या खास इच्छेची पूर्ती करायची असेल तर आज शनिवारी संध्याकाळच्या वेळी आपल्या उंचीच्या बरोबरीचा कच्चा सूत घ्या. आता त्या धाग्याला स्वच्छ पाण्याने धुवून आंब्याच्या पानात गुंडाळा आणि तुमची इच्छा मनात बोलत त्या पानाला वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. जर कठोर परिश्रम केल्यानंतरही तुम्हाला यश मिळत नसेल तर आज शनिवारच्या दिवशी संध्याकाळी शनिदेवाची पूजा करून शनी मंत्राचा अकरा वेळा जप करा. मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम शं शनैश्चराय नमः. जर तुम्हाला तुमचे नशीब तुमच्या बाजूने करायचे असेल तर आज शनिवारी एका वाटीत कडू तेल घ्या आणि त्यात तुमचे प्रतिबिंब पहा. त्यानंतर हे तेल दान करा. आज आम्ही तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत जे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि मनासारखे फळ देतात.
हे उपाय शनिवारीच करायला हवेत अशी मान्यता आहे की जो व्यक्ती शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी तेल अर्पण करतो त्याला साडेसाती आणि धैया दरम्यानही शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनिदेवांना तेल अर्पण करण्याच्या अनेक मान्यता आहेत, त्यापैकी आम्ही तुम्हाला दोन प्रसिद्ध मान्यता सांगणार आहोत. रावणाने शनिदेवांना आपल्या महालात कैद केले होते. लंकेश्वर रावणाने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर शनिदेवांना आपल्या महालात कैद केले होते. माता सीतेला शोधताना जेव्हा रामभक्त हनुमानजी लंकेत पोहोचले तेव्हा त्यांनी एका गुहेत शनिदेवांना कैद केलेले पाहिले. शनिदेवांच्या विनंतीवरून हनुमानजींनी त्यांना रावणाच्या कैदेतून मुक्त केले आणि उचलून लंकेपासून दूर फेकले. त्यामुळे शनिदेवांना खूप दुखापत झाली. हनुमानजींनी शनिदेवांच्या जखमांवर मोहरीचे तेल लावले. असे केल्याने त्यांना खूप आराम मिळाला. यानंतर शनिदेव हनुमानजींवर प्रसन्न झाले. त्यांनी संकटमोचन हनुमानजींना संकटहर्ता ही उपाधी देत वरदान दिले की भविष्यात जो कोणी भक्त मला मोहरीचे तेल अर्पण करेल त्याच्यावर माझी कृपा सदैव राहील. तेव्हापासून शनिदेवांना मोहरीचे तेल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. पिंपळाच्या झाडाची पूजा. शनिवारी उपवास ठेवणे अत्यंत लाभदायक मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची विशेष पूजा केली जाते. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली पाणी अर्पण करून तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. यामुळे शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात. प्रत्येक शनिवारी अशा प्रकारे पिंपळाची पूजा करा आणि नंतर चमत्कार स्वतः अनुभवा. कावळ्याला भाकरी खायला द्या. शनिवारी कावळ्याला भाकरी खायला दिल्याने शनिदेव प्रसन्न होतात. त्यामुळे शनिवारी कावळ्याला अन्न नक्की द्या. यामुळे तुमच्या मोठ्या समस्या दूर होतात आणि जीवनातील संकटे आपोआप नाहीशी होतात. काळ्या कुत्र्याला अन्न खायला द्या. काळा कुत्रा हा शनिदेवांचा वाहन मानला जातो. त्यामुळे शनिवारी जर तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर त्याला भाकरी किंवा बिस्किट खायला द्या. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि शनी दोष तसेच जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे तुम्हाला सुख शांती मिळते. शनी रक्षा स्तोत्राचा पाठ करा. शनिवारी शनी रक्षा स्तोत्राचा पाठ करणे अत्यंत लाभदायक ठरते. त्यामुळे या दिवशी शनी रक्षा स्तोत्राचा पाठ करा आणि शनिदेवाकडे साडेसाती, रैया किंवा शनी दोषापासून संरक्षण मिळण्यासाठी प्रार्थना करा. यामुळे शनिदेव तुमची सर्व दुःखे दूर करतात. दानधर्म करा. शनिवारी गरीब आणि गरजू लोकांना दान करणे खूप लाभदायक मानले जाते. या दिवशी गरीब लोकांना काळी छत्री, ब्लँकेट, उडीद डाळ, शनी चालिसा, काळे तीळ, बूट चप्पल आदी वस्तूंचे दान करा. या वस्तूंचे दान केल्याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांची सर्व दुःखे दूर करतात. शनिवारी दान करण्याला विशेष महत्त्व आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.